मुंबई पदवीधर मतदारसंघात अनिल परब 44 784 मतांनी विजयी. विभागीय आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी पी.वेलरासू. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या व्दिवार्षिक निवडणुकीची मतमोजणी आज नेरुळ येथील आगरी कोळी संस्कृती भवन येथे शांततेत पार पडली. मतमोजणीसाठी एकूण 28 टेबल ठेवण्यात आले होते. या निवडणुकीत एकूण 67 644 मतदारांनी मतदान केले होते. त्यापैकी 64 222 मते वैध ठरली तर 3 422 मते अवैध ठरली. जिंकून येण्यासाठी 32 112 इतक्या मतांचा निश्चित कोटा ठेवण्यात आला होता. उमेदवारांना मिळालेली मते पुढीलप्रमाणे: 1. अनिल विजया दत्तात्रय परब, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना 44 784, विजयी. 2. किरण रवींद्र शेलार, भारतीय जनता पार्टी 18 772. 3. योगेश बालकदास गजभिये 89. 4. अरुण बेंडखळे, अपक्ष 39. 5. उत्तमकुमार भाईना नकुल सजनी साहू, अपक्ष 11. 6. मुकुंद आनंद नाडकर्णी, अपक्ष 464. 7. रोहन रामदास सठोणे, अपक्ष 26. 8. हत्तरकर सिद्धार्थ सिद्धरामेश्वर नी, अपक्ष 37. पहिल्या पसंतीची 44 784 मते मिळवून जिंकून येण्यासाठी कोटा पूर्ण केलेले उमेदवार अनिल विजया दत्तात्रय परब हे मुंबई पदवीधर मतदारसंघातून निवडून आले असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त पी.वेलरासू यांनी जाहीर केले.